ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण अशक्य, ओबीसी एल्गार मेळाव्यात छगन भुजबळ स्पष्टच बोलले. काँग्रेसच्या बैठकीत मराठ्यांची घोषणाबाजी, आरक्षणाबाबत काँग्रेसनं भूमिका मांडण्याची केली मागणी. विरोधकांकडून सतत खोटा प्रचार, बदनामी केल्याबद्दल महाराष्ट्राची माफी मागा, फडणवीसांनी विरोधकांना सुनावलं. उद्धव ठाकरे यांच्यावर हल्ला, जाधव मुख्य आरोपी, मनसे नेते अविनाश जाधवांवर गुन्हा दाखल, मनसेच्या अन्य कार्यकर्त्यांवरही गुन्हा दाखल. उद्धव ठाकरे यांना औरंगजेबाच्या वारसदाराचं कौतुक, चंद्रशेखर बावनकुळेंचा उद्धव ठाकरेंना टोमणा. तुम्ही शिवसैनिक तर आम्ही महाराष्ट्र सैनिक, संदीप देशपांडेंनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला ठणकावलं, राड्याचं ठाण्यात पडले पडसाद. शरद पवारांची भूमिका दुटप्पी, मुद्दा आरक्षणाचा, राधाकृष्ण विखे पाटलांची पवारांवर टीका. गृहमंत्र्यांच्या सुरक्षेतच त्रुटी, अकोल्यात फडणवीसांच्या ताफ्यात सुरक्षा यंत्रणेची चूक, सुरक्षा यंत्रणेतील मुख्य ताफा राहिला मागे.